काल सरकार पुरस्कृत सुपारी घेऊन जे आंदोलन करणारे लक्ष्मण हाके आहेत त्यांची एक पत्रकार परिषद बघितली. त्यामध्ये त्यांनी आरोप केला की सारथी संस्थेच्या मार्फत मराठ्यांना मोठ्या प्रमाणात पैसे दिले जात आहेत. तर हे कसं खोटं आहे? किंवा सारथी आणि इतर संस्था ज्या आहेत त्याच्यामध्ये बार्टी आहे, महाज्योती आहे, टार्टी आहे, तर त्यातलं एक उदाहरण मला या हाकेंच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. ते उदाहरण मी तुम्हाला हे पाठवतो व्हॉट्सअपवरती. तर हे एक परदेश शिक्षणासाठी ज्या शिष्यवृत्ती दिल्या जातात त्याच्यामध्ये इतर मागास बहुजन कल्याण विभागातर्फे पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी एका मुलीसाठी एका एका भगिनीसाठी ही शिष्यवृत्ती दिलेली आहे. तर ही नऊ महिन्याच्या कोर्सला परदेश शिक्षणातल्या नव्वद लाख रुपये दिलेले आहेत. नव्वद लाख रुपये अगोदर दिलेले आहेत. त्याच्यामध्ये ते कशा कशासाठी दिलेत? शिक्षणासाठी म्हणून त्यात बहात्तर लाख रुपये आहेत, निर्वाह भत्ता म्हणून दहा लाख रुपये दिलेले आहेत, आरोग्य विमा म्हणून साठी साडेचार लाख रुपये, विमान प्रवास म्हणून दीड लाख रुपये, इतर खर्चासाठी दीड लाख रुपये, असं एकोणनव्वद लाख रुपये दिलेले आहेत. या मुलीला, या भगिनीला अजून एकोणनव्वद लाख रुपये खर्च येत असेल तरी शासनाने द्यावा, त्यावर आमचा मराठ्यांचा आक्षेप नाही. पण हाके साहेब हाके साहेब ह्या ठिकाणी जर मराठ्यांची मुलगी असती, जर आमची भगिनी असती तर तिला नव्वद लाख रुपये अगोदर भरायला लागले असते. नव्वद लाख रुपये आमच्याकडे नाही आहेत, मग ती शिक्षणाला बाहेर जात नाही. आणि त्यातलं मर्यादा म्हणून सारथीच्या वतीनं तीस लाख रुपयाची फक्त मर्यादा आहे. तीस लाख रुपये मिळाले असते ते पण वर्ष दोन वर्षानंतर फेऱ्या मारल्यानंतर. त्यामुळे सरकारच्या वतीनं हे जे काय मराठ्यांच्या बाबतीत असमानतेचं धोरण वापरलेलं आहे याचा आम्ही निषेध करतो. आणि हाकेसारख्या माणसांनी सारथी संस्थेवर बोलताना सारथीचे प्रश्न देखील समजून घेतले पाहिजेत. आम्ही सार आम्ही एकदा पीएचडीच्या विद्यार्थ्यांसाठी आंदोलन केलेलं, तर ते फक्त सारथीसाठी केलं नाही, तर मी त्या आंदोलनामध्ये सर्व समाजातल्या सर्व संस्थांनी पीएचडी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला ती सवलत दिली पाहिजे अशी मागणी केली होती. त्यामुळे फक्त मराठ्यांसाठी नाही तर सगळ्यांना मिळू देत. त्यामुळे हाकेंनी इथनं पुढे मराठ्यांच्या बाबतीत बोलताना दहा वेळा विचार करावा. कागद.